टाइम किती अजून?
किती सांगितले मला किंमत?
4 लाख.
कुठली आहे म्हैस?
तारापूर.
तारापूर.
तारापूर, पंढरपूरच्या खाली.
बरोबर. ही म्हशीचा तुम्ही काय आहे तुमचं नाव? नाव काय सांगा?
नाव अमर भोसले.
भोसले सरकार. द्यायच्या कितीला शेवट?
आले तर देऊया की, 3.5च्या आसपास आले तर देऊया तिला.
बर, मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
8459861770.
परत एकदा सांगा हळू ना.
84 59 86 17 70.
84 59 86 17 70. कुठली आपल्या घरचीच आहे, कुठून आली होती? बरं, असली कुठल्या म्हशीचं ब्रिडिंग आहे हल्याचं?
ही जाफराबादी.
जाफराबादी. बरं बरं बरं. किती झाले? किती वय आता हिचं आता पोट?
तिसरा आहे आता पोटातला.
तिसरा आहे का?
हा.
बरं, पहिल्या येताला काय, दुसऱ्या येताला काय दूध दिलं हिचं?
24 लिटर काढल्यात.
एका दोन टायम, दोन टायमाचं 24 लिटर काढलंय.
दोन टायमाचा 24. हा.
बरं बरं.
4 लाख.
मग समोर व्यवहाराला आल्यावर काय कमी जास्त काय?
नाही, तेवढं होईल की. होईल.
हा, होईल का समोरल्या समोर आल्यावर?
होय होय होय.
बरं बरं. हिला हाल्या कुठला, आपल्या घरची का कशी?
नाही नाही, हाले ती जाफराबादी हाले दाखवलाय.
बर, ही रेडी होती का आपल्यापाशी असताना?
दुस पहिले त्याला आपण आणलेली हिला.
पहिल्या येताला आणली होती काय?
हा.
बर, तुम्ही कोणापासून आणली होती?
आपण कराडवरून आणलेली तिला.
कराडवरून आणली होती काय?
हा.
बर बर बर. मग आता तुमच्यापाशी दूध तर दोन टायमात 24 लिटर दिले.
नाही दिले.
हा, बर बर बर.
होय.
अशी कवचितच एखादी म्हैस बघायला मिळते. हा, एवढं मोठं माप कुठंच नाही.
मोठं माप आहे.
सगळा सांगोला बाजार तुम्ही गोळा केलाय आज. हा, परत एकदा आपलं नाव सांगा.
अमर माणिक भोसले, राहणार तारापूर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तालुका पंढरपूर, सोलापूर.
कुठल्या चॅनलला तुमचं?
एकच मिनिट हा. आपला चॅनल आहे वादळवाट 5577. आणि तुमच्या म्हशीकडे येणार होतो, शिवाजी लोमटेनी फोन केलता. हा, झालं बोलणं. मी येणार होतो, पावसामुळे काल आलो नाही. खूप म्हैस मोठी आहे बरं का. अशी म्हैस पहिल्यांदाच अशी बघायला मिळते.
हाय हाय.
दोन टायमाचं 24 लिटर दूध असणार आहे.
युट्यूबर आहे काय तुम्ही?
दिसते ना, असं आहे काय? बरं बरं.
सांगोला बाजारातच टॉपचा हत्यार आहे.
नाही नाही, हे त्यांचं विचारत होती त्यांना विचारत.
बघा.
कुठली?